नमस्कार भक्त हो. ह्या आहेत आपल्या सर्वांच्या घरच्या मानाच्या गौरी. आपण सर्वजण अगदी भक्तिभावाने त्यांची पूजा करतो. ती सुद्धा एक स्त्रीच आहे. ह्या आहेत आपल्या स्त्रियांची विविध रूपे. ही आहे गृहिणी, जी दिवस रात्र कष्ट करून आपले कुटुंब सुखी ठेवते. ही आहे वकील, जी न्याय घडवून आणते. ही आहे शिक्षिका, जी उत्तमोत्तम पिढी घडवते. ही आहे डॉक्टर, जी परमेश्वर बनून रुग्णांचा जीव वाचवते. ही आहे पोलीस, जी सामाजिक सुरक्षा देते. ही आहे शेतकरी, जी शेतात राबते आणि आपल्याला उत्तम धान्य प्रदान करते. आज सर्व क्षेत्रात माझी स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. मग इथे पहा, इथे ती कमी कशी पडली, का पडली? ही आहे उरणची यशस्वी शिंदे. काय होता हिचा गुन्हा? ही आहे कलकत्त्याची डॉक्टर आणि ह्या तर चार वर्षाच्या दोन चिमुकल्या. काय करावे या निष्पाप जीवाने? कुठे गेले कायदे, कुठे गेला कानून? राजे, तुमच्या काळात घडले असते असे गुन्हे तर तेव्हाच झाले असते कडेलोट आणि तेव्हाच उडवली असती मुंडकी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर असता तुम्ही तर कायद्याने तेव्हाच केली असती फाशीची शिक्षा. पण ना छत्रपती राहिले ना आंबेडकर. काळ सोकावला आणि अशा अनेक स्त्रिया निशब्द झाल्या, आबोल्या झाल्या, आबोल्या झाल्या केवळ या काळ्या कायद्यामुळे, केवळ या काळ्या कायद्यामुळे.